अगं उठ की, पेंडी ठेव पहिल्यांदा, पेंडी ठेव. अगं दिस मावळत आला या, जनावर उभा राहिली ती.
तुम्ही काल भावाला 10,000 रुपये दिला, आता भावाला म्हणा मसराला पिंडी ठेव. आता ते तुमचे तुम्ही करायचं. आजपासून काम नाही ना, दांडा नाही ना, काय नाही. उगा मला काय टेन्शन देऊ नका, कोपरापासून हात जोडती बायानो. मी आधीच कामाला वैतागली.
अगं.
तुम्ही मी एवढं काम करून काय घेतलं तुम्ही मला?
ती शेरडाचं निम्म पैसे येते ना, तिला द्यायचं आहे. 10,000 आता 30,000 राहिले.
त्यानं तुम्हाला किती दिलं?
कशा?
घर दिले का?
आता दोन खोले दिली नाही ते.
आता दिले?
मग.
मग लगेच बोलू तर 10,000 देते.
टप्प्या टप्प्या.
काल सही केली का भावानं?
हा बघ, जरी ती पळून आला तर आपण त्या शेरडात पैसे निम्म देऊन टाकायचं आणि इथनं मग कसं होईल तसं होईल. एवढं काय त्याला भेज आहे?
ए द्या आणि तुमचे तुम्ही संसार करा, मला उगा तुमच्या संग संसार बी करायचा ना, काहीच करायचं नाही.
बरं चल, पिंडी पिंडी चारू. ओट लवकर.
मी उठतच नाही. आज लय वैताग आणलाय तुम्हाला.
कसं माहिती आणलाय का?
बोलाय गेलं तिला की हे उठून बसतोय लगेचच. दे रे.
त्याचा काय संबंध आहे बोलायचा?
काय संबंध आहे या? मला जे ते नाव ठेवतोय या. बोलणाऱ्याचं थोबाड दिसतंय या. न बोलणार गबाळ गिळणाऱ्याला काय दिसत नाही. ते गबाळ गिळून गप्प पडतील.
अशी चल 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 चल. हो, पाटी आणली त्या. उठ उठ. हो, चार पाटी आणली त्या. ते ये झालेल्या म्हशीला पण ठेव. सरकी पेंट भिजत तर काढल्या का नाही?
तुम्ही ठेवा आता, तुम्ही ठेवा आज.
बरी ये. बरी ठेव. तुम्हाला काय लेट व्हाय अवघड आहे का?
कालवा तुम्ही आणा इकडे, मी मोबाईल. कालवा तुम्ही.
हा, ठेव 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 लवकर.
कालवा घ्यावं काय एखाद्या दिवशी काय होत आहे कामाला तुम्हाला?
अगं तुझा हात बसलाय. मी मसर दिवसभर राखली ती, दिवसभर मसर राखली ती.
उपकार केलं का माझ्यावर तुम्ही?
तू मला आज पाणी सुद्धा घेऊन आली नाही.
भावाला फोन करायला नव्हता का? या भावा, मला पाणी घेऊन दहा हजार रुपये दिलं या.
त्या भावाचं नाव काढ नको, त्याचं माझ्यापाशी नाव काढ नको. त्यानं मला लय मोठा धोका दिला.
मला असलं काय म्हणलं की मला काय घेत नाही ते आणि मला काम लावून करा.
अगं पाटे फोडू नको. तुला एक तोळा घेतो, तू काळजी करू नको. 2 दिवसात.
कशाला देता या? मी मेल्यावर घ्या एक तोळा तुम्ही.
आबाग पूजे, तुला 2 दिवसात जर एक तोळा जर नाही घेना, आईला हनुमान सरकार ह्या गावात राहणार नाही, अख्खा भारत सोडून जाणार, लक्षात ठेव.
होय, असं म्हणूनच मला तुम्ही काम करायला लावलं या.
सरकी पेंड आहे, कशी आहे नाद भारी सरकी पेंड आहे. आणि ही गोळी पेंड आहे, गोळी सरकी. भरडा नाही, भरडा 2 दिवसात आणतो म्हणली ती. भरडा असला का मसर फुगती चांगली. ए, तीन तीन वाठीवर जा का. भरडा नाही म्हटलं तीन तीन वाठीवर जा मसराशनी.
मी माझ्या माझ्या पद्धतीने मीच करणार.
अगं पण मी दररोज तीन वाठवतो.
मी दोनच ठेवते.
मसर गरीब आहे ती म्हणून म्हणू नको, त्यांना बोलता येत नाही.
तुम्हाला बोला येत ते किती तुम्ही भावाचं गबाळ दिलं भावाला थांब.
बरं तुला जास्त दिवस आहे. बरं तुला एक तोळा घेऊ, टेन्शन नको घेऊ. आता घेऊ काय, आपला संसार असाच होणार, तोडका मोडका.
चार वाट टाक, चार वाट टाक. बस सकाळ ठेवती ना तो.
मोपले नाही का ही किती वाटे आहे त्याची?
आता मला मोपाई नाही रे.
पैसे मोपाय तुला 10,000 वाटे मोपाई नाही त्या का?
चांगल्या बारीक जमतोय अगं. नाद भरी बघा बघा दोस्तानो, आम्ही एवढा खुराक ठेवतो बघा मसराशनी, तवा कुठं तर म्हशी येते बघा, नाहीतर मसराची हाडकं दिसली असती. मी मसर राखायला आल्यापासून म्हशींचा नाद करायचा नाही, हे असं ठेवावं लागतं. आणि बायको पण मला चांगली कामाची भेटली आहे बघा. अहो जसं लात घालायला तर पाणी काढणारी बाय काय बघा. चार पाट सुद्धा डायरेक्ट उचलते मी, ताकद किती आहे बघा. अगं थटल वर, हो हो थटल. दोस्तानो ही बघा सकाळ उठल्यापासनं दिवस मावळेपर्यंत बघा हे आमचं काम चालूच असते बघा. काय करायचं शेवटी नशीब म्हणायचं आणि काय म्हणायचं आपलं. हे खा पण दूध देत जा. जर उद्या उडी हाणली तर पेंट बंद करणार मग मी. ह्या म्हशीला जरा जास्त आणली का? अगं तर काय कुठं चालली आहे?
बसते का नाही?
अगं बसून कसं चालेल
आता काय कचरा खायला जाऊ का रात्री?
हा?
कटाळा जीव माझा काम करून काम करून.
एक म्हस उठली नाही आता. ह्या म्हशीला बी चालू चालू करायला पाहिजे, म्हाताऱ्या म्हशीला.
काय 4-5 महिने झाले आता, आठवा नववा महिना लागू द्या परत करू. अशा पेंडी घालून आणि दुसऱ्याला देऊन मसर का नाही तुम्ही घर डंका लावणार.
ए आता मसर देतोय आता सैन मग मसर.
होय, असं म्हणूनच तुम्ही सगळं गबाळ दिलंय भावाला.
मग काय
कशाला शिकवायला लागला हो मला तुम्ही?
सगळं दिलं का बा?
मग
आता का बा देतोय आता फक्त फट्टे ना अवतारा करून टाकतोय आता. मला फसवले जण का ती.
बायावनी पळून आला तुमचा भाव आणि अजून इथं मोठा किती पुरते. मला पटत तर कुणाचच नाही, नवऱ्याचंही पटलं नाही, देराचंही पटलं नाही. नवरा तर लय उड्या मारतो का भाव माझा सही द्या यायला लागलाय. भावाला चालत यायला लावलं का नाही पावसाचं?
बर आता त्या
आणि दाताला पाणी पेत तिथं बसावं लागणार तेव्हा कळलं भाव काय चीज आहे ती.
जे त्याचं नावच काढू नको तू माझ्यापाशी.
नावच काढ नको.
आता बाजरी आली आहे काढायला. आता उद्यापासनं बाजरी खोडायची निम्मी आपली. आलं का लक्षात? नाहीतर ती म्हणलं ना मी पेरलंय पेरलंय, मला नाव करून देईन मग बाजरी खोड म्हणायचं.
हा, आता असंच करायचं.
हा, त्याला कसं माहिती का, त्याचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही.
उघडत नाही. आता गाडी तुमच्या नावावर असेल ते घेऊन फिरतय.
हा, म्हणून त्यानं पेरली असली तर नेहमी मी खाणार आणि खायची म्हणजे खायची, बियायचं नाही.
आ तर आपण खायची आता. हा. काय
काय होईल ते होईल एक बार.
काय होईल ते होईल.
माझा बी सातबारा आहे.
मग
सही न देता पळतोय म्हणजे तो कसला माणूस. बरा मी कागद करून घ्यायच होतो. अगं नुसती नावं लावाय येते आणि ही खरेदी करून दिलं मला 1 2 4 गुंठे जास्त.
नाव लावायला एवढी. अहो ती त्यातलीच घ्या बसलाय अजून. दे माझ्या नाव करून भाऊ म्हण तुमचा. काय अव भावाला स्वार्थय. आ कशा कशा स्वार्थ तरी साधावा. आ आज जीवन आहे, एकदाच जीवन आहे, सगळं खालीच ठेवून जायचं आहे, काय वर घेऊन जायचं नाही.
त्याला कळाय पाहिजे ना. भावाची परिस्थिती पाक नाजूक करून ठेवली आणि आता मला सारखा पैसा पैसा करतोय. बरं मी व्हायला मरी 2 वर्ष झाली ती
10,000 काय तो माडी बांधायची नाही म्हणा, तशीच बस. लय उड्या मारते ना 10,000 10,000 करून. खुरप काष्टा घालून झाड खुरप आणि आंब खा आता त्या झाडाला.
झाड बी आपली इशी द्यायची ती निम्म इथं आपला हक्क आहे.
हक्क आहेच की, खुरपू दे तिला.
मग निमी निमी घ्यायची.
ए तिला खुरपायला लावायची आणि परत घ्यायची.
हा, निमी निमी आंब घ्यायची पुन्हा झाड फुकट का सोडायची नाही.
का बरं सोडायचं? ते काय सोडते रे आपल्याला?
फुकट खाल्ले फुकट खाल्ल्याची किंमत कळत नाही त्यांना.
ते काय सोडते रे? एवढे दिवस तुम्ही मसर राखून ते म्हणते रे मसरा इसा आहे माझा. आ मग आमचा इसा नाही का कशात? हेच उत्तर त्यांना बी द्यायचं आता आपण.
त्याला फक्त त्याच्या नावावर सगळं करून घ्यायचं गुडमाळ बोलून. पण मी फसत नाही, मी त्याच्यापेक्षा चतुर प्राणी.
काय चतुर असलं तरी गंडवलं तुम्हाला. बसा
बरं असं पेंट खाली सर, पेंट खाली सर लोक.
पेंट भिजाय घालू दे गाडी.
आता कुठं पेंट भिजू घालायची अजून?
आता रसा काय नाही का चारायची पेंट?
मग तेच पाटी धुवून घालायची का?
मी दुसऱ्या पाट्यात नाही घालते हे शेणाची धुवून.
पाणी मीच भरतो इथं. चांगली पाटी घे आणि झाकून ठेव साबण. अगं आपण पाठी बुडवू नको पूजा.
पाटी घासलेली आहे साहेब. बुधवार आहे आज, बाजार फिजार आणताय नाही तुम्ही?
जाऊ मग बाजारला.
नाही बसा खरे खावा आता चटणी सगळं तुम्ही भाकरी यावर.
नाही नाही जातो आता.
तुम्ही लय टेन्शन दिलाय मला बघा.
बरं जातो आता बाजारात जातो मग. तू घाल पेंट भिजू, मी जातो बाजारला.